नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये अंशतः अनुदानित प्राथमिक शाळेची आणि खाजगी शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. त्वरित भरणे आहे. विजयालक्ष्मी शिक्षण मंडळ चंद्रपूरद्वारा संचालित सावित्रीबाई फुले प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा. तर पहा, या ठिकाणी सावित्रीबाई फुले प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा या ठिकाणी पदभरती जाहिरात आलेली आहे. अष्टभुजादेवी बायपास रोड, चंद्रपूर हा ॲड्रेस आहे आणि शाळा अंशतः अनुदानित. ही शाळा अंशतः अनुदानित आहे. अनुक्रमांक एक, पदनाम. पदाचे नाव सहाय्यक शिक्षक. सहाय्यक शिक्षकाची जागा आहे. पदसंख्या एक जागा. खुला प्रवर्ग, जातीचा प्रवर्ग या ठिकाणी खुला प्रवर्ग आहे आहे ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. शैक्षणिक अर्हता H S C D Ed M S C I T. तर या ठिकाणी शैक्षणिक अर्हता मागितली आहे H S C D Ed M S C I T, बारावी D Ed M S C I T. वेतन शासन निर्णयानुसार. सूचना, मुलाखत दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसला मुलाखत आहे. वेळ दुपारी बारा ते पाच वाजेपर्यंत. स्थळ शाळा इमारत. भारती पाजनकर मुख्याध्यापक. मोबाईल नंबर दिला आहे nine eight three four nine six zero seven four six. Vinod Ganar अध्यक्ष, mobile number eight four eight three eight two seven eight seven nine. जाहिरात क्रमांक दोन पाहिजेत. महाराष्ट्र ग्रामीण आरोग्य विकास बहुउद्देशीय संस्था, अकोला बाजार, तालुका जिल्हा यवतमाळ द्वारा संचालित K K Springdale English medium public school, Akola Bazar, तालुका जिल्हा यवतमाळ. अनुक्रमांक एक, पदाचे नाव प्राचार्य. शैक्षणिक अर्हता पदवीधर D Ed oblique B Ed, म्हणजे या ठिकाणी डी एड पदवीधर किंवा बी एड पदवीधर. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव शिक्षक, एकूण चार पदे. शैक्षणिक अर्हता पदवीधर, या ठिकाणी ग्रॅज्युएट चालेल. अनुभव, दोन्ही पदासाठी अनुभव दिलेला आहे. पाच ते दहा वर्षाचा शिक्षक पदाचा अनुभव किंवा एक वर्ष प्राचार्य पदाचा अनुभव. सूचना, मुलाखत दिनांक गुरुवार दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता. तर ही तारीख आणि वेळ दिलेली आहे मुलाखतीची. स्थळ दिलेलं आहे. मुलाखतीचे स्थळ लक्ष्मीबाई कावळे स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय ऑब्लिक वरिष्ठ कला महाविद्यालय, अकोला बाजार, तालुका जिल्हा यवतमाळ. टीप: संस्थेच्या वतीने येण्या जाण्याची व्यवस्था करण्यात येईल. तर ही महत्त्वाची टीप दिलेली आहे त्यांनी, संस्थेच्या वतीने येण्या जाण्याची व्यवस्था करण्यात येईल. अध्यक्ष डॉक्टर के बी कावळे, महाराष्ट्र ग्रामीण आरोग्य विकास बहुउद्देशीय संस्था, अकोला बाजार. आणि हा त्यांचा मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे अध्यक्षांचा, eight zero eight seven one two zero one double four. तर अशा पद्धतीने या आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण दोन जाहिराती पाहिलेल्या आहेत. या दोन्ही जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.